पंजाब विरुद्ध महाराष्ट्र अशी कुस्ती लागलेली आहे. दिल्लीच्याही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
शरद शरद सर एकच मिनिट. पुढचे पैलवान बाबर पैलवान, चले पैलवान मैदान पे आए. बाबर पैलवान भारत केसरी आणि मोनो खुरान, चले पैलवान जी मैदान पे आए. शरद भालेराव सर कॉमेंट्री करा.
या कुस्तीला सलामी देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय गिरीश भाऊ महाजन मैदानावरती आलेला. त्यांच्या समेत अनेक मान्यवर मंडळी सुद्धा हजर होतात. स्वतः साहेबांच्या शुभहस्ते कुस्तीला सलामी दिल्या जाते. महाराष्ट्राचे संकटमोचक म्हणून आदरणीय गिरीश महाजन साहेबाला बघितल्या जातं. आता कुस्तीला प्रारंभ होतो. स्वतः पंच म्हणून थांबले साहेब. वा हो, या मातीसाठी झटणारा माणूस आहे. वा, काय दंड ठोकला. वाळल्या लाकडावरती जसा कुऱ्हाडीचा घाव घालावा आणि त्यातून आवाज यावा, खट खट असा दंड त्याने ठोकला. दंड ठोकणे म्हणजे का? बघ माझ्या बहुत किती ताकद आहे. प्रतिस्पर्ध्याला आव्हान देणे म्हणजे दंड ठोकणे होय. पैलवान बोट धरायची ना, बोट मोडायची ना. बोट कोण मोडत असतो? शेजारी शेजारीवरती मोडत असते. ही पैलवान पोर आहे. हो, आदरणीय मंत्री साहेब, या पैलवानाला माणसाचं शरीर आणि वाघाचं कळीत आहे बरं का. मानवी वाघ सिंहाची आता झुंज चालू झाली आहे. हो, महान भारत केसरी किताबाचा मानकरी माऊली जमदाड्या, रुस्तुम हे हिंद किताबाचा मानकरी जतिंदर सिंग. केसरी म्हणजे काय हो? संस्कृत मध्ये केसरी शब्दाला समानार्थी शब्द आहे सिंह. ही मानवी सिंह आहे. कशी आहे पैलवान? हो, एखादा माऊली जमदाडे सारखा पोरगा घरात तयार करा. करमणुकीचा खेळ म्हणून घराकडे बघून जायचं ना, आपल्या घरात एखादं तयार करा. कशासाठी हो? एखाद्यावर हात उघडण्यासाठी नव्ह, उघडलेला हात वरच्या वर धरण्यासाठी. जरा माऊली जमदाडेची तब्येत बघा, जतेंद्रची तब्येत बघा. हो, काय करायची शंभर पर्यंत गावामुरा, काय करायची शंभर पर्यंत गावामुरा, एकच असावं, नागासारखं दिसावं आणि वाघासारखं असावं.
विजूभाऊ गदा घेऊन आखाड्यात यावं असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आपण गदा घेऊन आखाड्यात या आणि राऊंड मारा.
मानाची कीर्तिमानी गदा. हो, महाराष्ट्र केसरीच्या तीन गदा एकाच घरात विजय चौधरी पैलवानाच्या. दोन हजार चौदा, पंधरा, सोळा आणि त्याच्या अगोदर ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव अकरा बारा आणि तेरा.
हॅलो, एक मिनिट. आणि मैदानवरती येत आहेत विजय भाऊ चौधरी.
आणि
याची दान दे ग देवा तुझा विसर न व्हावा. मागायचं असेल देवाला तर असं दान मागा.
ओ हेची देगा देवा तुझा विसर न व्हावा.
टाळी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
काय दान. आणि
या जळगावचा ठाण्या वाघ एक धगधगती आग आखाड्यावरती आले, पैलवान विजय भाऊ चौधरी.
या सह्याद्रीचा शिवाय विजय चौधरी नावाचा. हो, आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलासारखे उभे राहणारे गिरीश भाऊ महाजन. हो, विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा. हो, मी वारकरी आग्राने वेगळा. हो, मी वारकरी आग्राने वेगळा. येथे ना जात पात कर्म, येथे ना जात पात कर्म, कुस्ती हाच माझा धर्म, कुस्ती हाच माझा धर्म. खऱ्या अर्थानं कुस्तीवरती प्रेम केलं महाजन साहेबांनी आणि अखंड हिंदुस्थानातील सर्व मल्ल या जामनेर मुक्कामी एकत्रित केले. अवघा दुमदुमल्या जामनेर नगरी, अवघी दुमदुमली जामनेर नगरी. महाजन साहेब, जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखो विठो पाटील त्याचे नाव, धर्माचे नगर देखो विठो पाटील त्याचे नाव. खऱ्या अर्थानं विठ्ठलासारखे तुम्ही तो उभे राहिले आणि आज जामनेरकरांना अखंड खानदेशाला आज सोन्याचा दिवस उजळला. धन्य आदर सोन्याचा दिनो, वृक्ष अमृताचा धनो. आज सोन्याचा दिवस उजळला. अनेक पैलवानाचं दर्शन झालं. पैलवानाच्या रूपानं आपण बजरंगबलीला बघत असतो. पुढच्या कुस्तीचे पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध
बाबर बाबर पैलवान आणि मोनू खुराना
नाही नाही, बाबर पैलवान भारत केसरी विरुद्ध मोनो खुरा. पैलवान जी चले मैदान पे आए.
आलेला आहे. बाबर पैलवान आणि मोनू खुराना तयारी करून या. भालेराव सर बोला.
कुस्ती करा पैलवान, नाम भी कमाओ दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. ओ फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेलं रत्न म्हणजे माऊली जमदड्या. जाधव सरांनी युवराज तात्या केचे खऱ्या अर्थानं हे मैदान फार मोठा आकर्षणाचा विषय ठरला बरं का. अनेक मोठ्या जोडची पैलवान आता निवृत्तीच्या दिशेने आहे. लाखो रुपये देऊन सुद्धा ही पैलवान पुन्हा कपडे काढणार नाही तर का. आता काही त्यांचा मोजका काळ या कुस्तीसाठी देणार, नंतर आपापल्या पद्धतीने कोणी वस्तादगी करणार, कोणी वेगवेगळ्या मार्गाने अनेक चांगले उपक्रम करणार. आणि म्हणून या नियोजित कुस्ती आपल्याला मोजक्याच बघायला मिळणार. इथून पुढं तुम्हाला युट्यूब वरती, फेसबुक वरती बघायला मिळेल, परंतु लाईव्ह बघायला मिळणार नाही. यातली अनेक पैलवान पुढच्या काळामध्ये निवृत्त होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं हा पैलवानाचा कुंभ मेळा नव कुस्ती कुंभ मेळ्याच्या निमित्तानं जामनेर मुक्कामी भरवलेला आहे. हो, काय सांगत होतो, फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेली ही दोन पैलवान आहे. हो, जब जमी पर आसमां से, जब जमी पर आसमां से खुदा भी देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. मंत्री साहेब, फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेली पैलवान बरं का. हो, तन भी सुंदर मन भी सुंदर, तन भी सुंदर मन भी सुंदर, बनाने वाला कितना खूबसूरत होगा. तन भी सुंदर मन भी सुंदर, बनाने वाला कितना खूबसूरत होगा. इस मिट्टी को मत छोड़ यारो, अपना जीवन सफल होगा. या लाल मातीला तुम्ही फार मोठं करण्याचं काम तुम्ही हाती घेतलेलं आहे. त्याचं समाधानाचं ते आता तुमच्या चेहऱ्यावरती झळकायला लागलेलं आहे. त्यांच्या मनावर वाटायला लागलं, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे, आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे. आई तुझ्या पुढे मी, आई तुझ्या पुढे मी अजून येताना, शब्दात सोड माझ्या हळूच आता पाना, शब्दात सोड माझ्या हळूच आता पाना. खऱ्या अर्थानं महाजन साहेबांनी जाणलं कशामध्ये पुरुषार्थ आणि मर्दुमकी आहे. हो, नाद कुस्तीचा प्रण व्यसन मुक्तीचा, नाद कुस्तीचा प्रण व्यसन मुक्तीचा, खेळ मस्तीचा. महाजन साहेब खेळ मस्तीचा, नाद कुस्तीचा, नाद केला पण वाया नाही गेला गिरीश भाऊ महाजन साहेबाचा, गिरीश भाऊ महाजन साहेबाचा. बोल बजरंगबली की. आवाज आला नाही बरं का. जो देवाचं नाव घेणार नाही पुढच्या जन्मात मुक्त होणार बरं का. नामाचं कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. ताबा मात्र माऊली जमदाडेने घेतला. देवाचं नाव घ्यायला कंजूशी करू नका, मोठ्या ईर्ष्येला घ्या. ओ राजा रावणाची लंका दोन वाजून त्रेपन्न मिनिटाला हनुमंतानी जाळून टाकली. तुमचं आमचं काय खरंय, आपली पॅन्ट कवा करून पडत सांगता येत नाही. देवाचं नाव मोठे प्रांजळ मनाने घ्या. बोल बजरंगबली की, सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हो, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगाला श्रीरंगा. सर्व वातावरण कुस्तीमय झालं. मध्यंतरी एक गाणं निघलं होतं बरं का, माझे साहेब मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, परंतु आता सगळ्याला पैलवान झाल्यासारखं वाटायला लागलं. परंतु तसं होत नाही बरं का. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, झाले त्याच्या वसा कळे तेव्हा. पाण्यात मासा कसा झोप घेतो, आपल्याला माशाच्या जन्माला जावं लागलं तेव्हा कळणार. हो, जामनेर अवघं दुमदुमून गेला. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. चौऱ्याऐंशी सिद्ध भेटींचा सिद्ध भेटी मेळा, हा सुख सोहळा काय वर्णू. खऱ्या अर्थानं पैलवानाचा कुंभमेळा इथं भरलेला. माऊली जमदारीनं ताबा घेतला प्रतिस्पर्ध प्रतिस्पर्ध्याचा, जितेंद्र पैलवानाचा. माऊलीच्या मगर मिठीतून निघणं सोपं ना, निघण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतो तो जितेंद्र पैलवान. जबरदस्त कुस्ती चालू आहे.
मोनू कुमार मोनू कुमार पहलवान अंदर चले. मोनू खुराना बाबर पहलवान आप भी अंदर में आए.
आणि खऱ्या अर्थानं या लाल मातीच्या कुस्तीच्या आखाड्यातून आज राजकीय आखाड्यामध्ये फार मोठं नाव आणि कर्तृत्व असणारे गिरीश भाऊ हे सुद्धा एकेकाळी महान मल्ल होते. त्यांनी सुद्धा कुस्तीचा काळ गाजवलेला. गुड्डू भाऊ, सन्मान्य गुड्डू भाऊ अहिराव, माजी अध्यक्ष तालीम संघ धुळे यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपये बक्षीस आणि महाराष्ट्र चॅम्पियन या जिल्ह्याच्या कीर्ती मुकुटातला असलेला आणि मानाचा तुरा पैलवान दत्ताबाई महाराष्ट्र पोलीस यांनी सुद्धा दोनशे रुपये बक्षीस दिलाय. मी आपला धन्यवाद आहे. आणि सुरेश जाधव चिंचोलीकर यांना सुद्धा पाचशे रुपये बक्षीस जाहीर झालेला. जबरदस्त कुस्ती चालू आहे. मानवी वाघ सिंहाची ही झुंज चालू आहे. मानवी वाघ सिंह एकमेकावरती तुटून पडायला लागलेले आहे. आणि खऱ्या अर्थानं मला फार मोठा आनंद होतो. हिंद केसरी रोहित पटेल साहेब, मी तुमची कुस्ती युद्धवीर राणा बरोबर फुरसुंगीला पुण्यात बघितली दोन हजार बारा साली, दोन हजार पंधरा साली पिढीला विजय मिळवला या रोहित पटेलना. त्यावेळेस मी कुस्ती समालोचन शंकरांना पुजारींचं ऐकलं आणि गुरुवारी मानलं, तेव्हापासून आदर्श घेतला आणि गेल्या दोन वर्षापासून कुस्ती कमिटीला सुरुवात केली हनुमंत जन्मोत्सवापासून. आणि खऱ्या अर्थाने या खानदेशाला अनेक संधी मला देत गेले. पिलकोडला शाळगाव बघितले अनेक फार मोठे मैदान होतात. या खानदेशामध्ये कुस्ती वाढवण्याचे काम ही मंडळी करत आहे.
आणि फार मोठ्या जुन्या पैलवानांचा इतिहास सांगितला गेला. एकोणीसशे एकोणसत्तर साली मराठवाड्याच्या लातूर जिल्ह्यातले स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार महाराष्ट्र केसरी झाले. पुढे एकोणीसशे एकाहत्तर ला हिंद केसरी झाले. एकोणीसशे बहात्तर ला राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते झाले. भारत देशाचा तिरंगा झेंडा उंच उंच गेला. तमाम भारतीयांची छाती अभिमानाने फुलून गेली. राष्ट्रगीत गायला गेला. असा देदीप्यमान इतिहास. काय सांगितलं? उत्तर भारताचं एक वादळ महाराष्ट्रावर चालून आलं.
पुढची कुस्ती बोलो.
धरील त्याला पाडत चालले,
मोनू खुराना हात तयार. मोनू खुराना पहलवान अंदर चले, बाबर पहलवान हाथ पे अंदर चले. बाबर पहलवान आपकी कुश्ती लागना मागता है.
धरील त्याला पाडत चालला, जोड कळना गेली. स्वर्गीय हिंद केसरी एकोणीसशे चौसष्ट चे मानकरी बाळतुबा मानेनं निश्चय केला, मला स्वतः लंगोट आता करावा लागतो की काय. परंतु नाव पुढे आलं हरिश्चंद्र बिराजदार. आणि कुस्ती ठरल्या गेली अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगाव मुक्कामी. कुस्ती शौकीन वर्ग फार मोठा जमला. दिल्लीच्या वादळाला कोण रोखणार? नाव पुढे आलं हरिश्चंद्र मामा बिराजदारचं आणि तारीख ठरली अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगाव मुक्कामी. डोंगरीवरती हरिश्चंद्र मामा बिराजदारांनी महाबली सतपालला चारी मुंड्या जीत केलं. असा देदीप्यमान इतिहास या लाल मातीचा हरिश्चंद्र मामा बिरादरांचा. ते वादळ रोखलं नाही तर शमावलं सुद्धा बरं का हरिश्चंद्र मामा बिरादरांनी. पुढे गोकुळ वस्ताद तालमीला वस्ताद म्हणून काम केलं. अनेक महाराष्ट्र केसरी घडवले, अनेक उपमहाराष्ट्र केसरी घडवले, आंतरराष्ट्रीय पैलवान सुद्धा घडवले. अशी गोकुळ वस्ताद तरी काय निर्णय आला पंचाचा? दोन मिनिटाचा निकाली कुस्तीला टायमिंग दिलाय. कुस्ती करा पैलवान. पैलवानाची किंमत त्याच्या नावात नसते हो, त्याच्या गावात असते. धरील डाव करील डाव. हो, करणाराची वावा, बघणाऱ्यांची वावा. डोळ्याचं पानं फिटणारा, डोळ्याचं पानं फिटत चाललेला, काळजाचा ठोका चुकवणारी समोर कुस्ती चालू आहे. हो
आखाड्यावरती एक राष्ट्रीय विजेता पहलवान बाबर पहलवान हात ऊपर कीजिए. बाबर पहलवान टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. आणि हिंद केसरी मोनू खुराना अशी कुस्ती होणार.
हो, ताबा मात्र माऊलीने घेतलेला. काही सुद्धा घडताय बर का. कच्च्या दिलाची असेल तर जरा जपून बसा, नाहीतर वाटेल आपल्या अंगावर येईल का काय. एकशे पंचवीस पंचवीस किलोची दोन पैलवान आहे. एकशे पंचवीस अधिक एकशे पंचवीस अडीचशे किलो झालं बरं का. बरेच लोक बॅरिगेटला लागलेले आहेत. काही सांगत काही घडू शकताय बरं का. बंदुकीच्या गोळीतून जशी गोळी सुटावी तशी कुस्ती अंगावर येऊ शकते. नाम भी
कुस्ती आत घ्या.
नाम भी कमाओ, दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो भगवान जी.
आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे.
बरोबरी सोडल्या, टाळ्या करा दोघा.